पहिली गोष्ट, कर्म करा. बायकोनं नवऱ्याची सेवा केलीच पाहिजे. हे प्रेम बीम ह्या सगळ्या लबाड आहेत. कोणी कोणावर प्रेम करीत नाही. काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. हा, ती फक्त तुझं ATM मोकळं करते, प्रेम करू शकत नाही. तुला पळतच नाही प्रेम. अरे पागला, मोबाईल तू टाकतो, बॅलन्स तू टाकतो, गाडीला पेट्रोल तू टाकतो, तिला हॉटेलला तू नेतो, ब्युटी पार्लरला तू नेतो, आणि ती फक्त हसते. आणि तो लग्नाची मागणी केली तर ती म्हणते मी त्याला नववीला शब्द द्यायले, तू मेला. हे प्रेम बीम ह्या सगळ्या लबाड आहेत. काय नाही, प्रेम नाही काय नाही. या जगातल्या माणसांना तीनच रोग झालेत. एक, मला पैसा पाहिजे. दोन, मला लोकांनी मानलं पाहिजे. आणि तीन, माझ्या पुढे कोणी गेलं नाही पाहिजे. Only I want money and money, only money, only I want. आणि त्याच्या पुढं ऐका, या जगाची व्याख्याच आहे, love is a money and money is a love, money is a life and life is a money. No money, no love in the world. Underline this sentence and note it down. मरेपर्यंत पाठ करा आणि पुढच्या वाक्याला तयार राहा. आता करंट लागला. सुख का नाही? ज्ञान नाही. परत तीन वाक्य ऐका सत्तर साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते सगळे. तुम्ही गरीब आहात तर तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही गरीब आहात तर तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही दारू पिऊन पडा, शत्रू नाही. मटका खेळा, शत्रू नाही. आकडा लावा, शत्रू नाही. नालायक वागा, शत्रू नाही. चांगलं वागलं तरच शत्रू आहे. तुमचं काय मत आहे? हा, तुम्ही पिऊन गटारीत पडा, शत्रू नाही. अख्खी जमीन का, शत्रू नाही. गुंटा घ्या, शत्रू वाढले. इका, शत्रू नाही. मोटरसायकल घ्या, शत्रू वाढले. नोकरी करू नका, बोंबलत हिंडा, शत्रू नाही. नोकरीला लागा, शत्रू उठले. आणि फक्त मामाच्या पोरीला नाही म्हणा. मामा म्हणतो एखाद्याचा हात धरून काढून देईन, पण त्याला देणार नाही. तो म्हणतो तीन पोरांची आई करीन, पण ती करणार नाही. तिने सांभाळायची पाळी आली तरी चालेल. चांगलं वागलं तरच शत्रू आहे. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? फायनल. दुसरं वाक्य, हे इंदुरीकरचे वाक्य आहेत भाऊ. हे काल खरे, आज खरे, उद्या खरे. आपलं कीर्तन थोडं झोंबत आहे, कारण ते खरं आहे. कारण मी झालोय वाल्या कोळी, सगळ्यांचे घोडे एकटाच खातो. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझा गुन्हा काय? फक्त खरं बोलतो बस. आणि खऱ्याला इतका त्रास, त्याचं त्यालाच माहिती. माझ्या इतकी संकट काय कोणी काढले नाही. माझ्या जागेवर दुसरा बाबा मेलाच असता, पण मी निर्लज्ज असल्यामुळे आहे. आणि पाया पडून सांगतो, कुणाला तरी खरं बोलू द्या, धर्म संपेल, धर्म संपेल. जर सगळीच माणसं कांडी जगली तर धर्म संपेल. कुणाला तरी खरं बोलू द्या. हो, क्वालिटी ऐका, घुसलोय आपण आता अभंगात. तीन वाक्य, चांगलं वागा तरच शत्रू आहे. दुसरं वाक्य, शत्रू कधीच बाहेरचे नसतात, घरातलेच. आणि दोन, तिसरं वाक्य, जी लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. हे ध्यानात ठेवा. तुम्हाला वाटतं आम्हाला लोक मानतात, चुकीचं आहे. लोक बापाला मानित नाही, तुम्हाला कसं मानतील? आणि परत तीन वाक्य ऐका. पहिले तीन फिट झाले आणि हे वाक्य मोजीतच राहायचे आता फक्त. दुसरे तीन वाक्य ऐका. अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. या खऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आहे. अंगातली ताकद मारामारा करायला वापरू नका. अंगातली ताकद दंगले करायला वापरू नका. अंगातली ताकद गरीबाचा तळतळाट घ्यायला वापरू नका. अंगातली ताकद काळ्या आईच्या सेवेला वापरा. अंगातली ताकद गोठ्यातल्या गाईच्या सेवेला वापरा. अंगातली ताकद घरातल्या आईवडिलांच्या सेवेला वापरा. आणि अंगातली ताकद भारत मातेसाठी वापरा. वापरा अंगातली ताकद, धर्मासाठी वापरा, वापरा. दंगली करण्यात आणि मारामाऱ्या करण्यात काय मजा आहे? काय मजा काय? आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 5-6 लाख देतो, इंदुरीकर भोकस, तो बघशील. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते 5 लाख खर्चायचे कवा?
वाईट वागण्यात काय मजा आहे? काय मजा काय? का मारामारी, का खून, का? अरे 2 दिवसात आपलं आयुष्य कधी जाईल याची गॅरंटी नाही. 1.5 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी चित्र पाहिलं महाराज, ज्या घरात कपाटभर नोटा होत्या त्या घरात कपाट उघडायला माणसं राहिली नाही, तो उघडायला माणसं राहिली नाहीत. बाप गेला तर आईला माहित नाही, आई गेली तर बापाला माहित नाही, नवरा गेला बायकोला माहित नाही, बायको गेली नवऱ्याला माहित नाही. एकुलती एक मुलगी बापाच्या अंत्यविधीला नव्हती आणि एकुलता एक मुलगा बापाच्या दसक्रियेला नव्हता. हे चित्र पुस्तकातलं नाहीये, हे चित्र तुम्ही मी पाहिलंय, पाहिलंय. बैल मेला शेतकऱ्याचा तर तो पुरला जातो, गाय मेली तर ती पुरली जाते, त्याच्यापेक्षा वाईट माणसं जाळलेत. का मारामारी, का भांडण, काय गॅरंटी याची? काय गॅरंटी? काय तुम्ही घरी जाल याची काय गॅरंटी आहे? आणि एक वाक्य सांगू, या जगात तुमचा खिस्सा गरम आहे तोपर्यंतच हे जग आहे, बाकी जगाला तुमचं घेणं नाही, काय घेणं नाही लोकांना. आत्ता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही आज मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून झाला, मग हे मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय करायचं? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली. एक वाक्य सांगू, आपण संपलो, जग संपलं.